माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी रविवारी सायंकाळी टेंबीनाका येथील देवीचं दर्शन घेऊन महाआरती केली. रश्मी ठाकरे यांच्या स्वागतासाठी टेंबीनाक्यावर शिवसेना महिला आघाडीच्या रणरागिणींनी तसंच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तुफान गर्दी केली होती. टेंबीनाका देवीचं दर्शन घेऊन त्या शहरातील ठाकरे गटाच्या चंदनवाडी शाखेजवळील देवीचे तसंच काही पदाधिकाऱ्यांच्या मंडळातील आणि घरगुती देवीच्या दर्शनासाठी गेल्या. शिवसेनेचे दिवंगत नेते आनंद दिघे यांनी जय मा अंबे धर्मादाय संस्थेच्या माध्यमातून नवरात्र उत्सवाचं आयोजन सुरू केलं. त्यांच्या निधनानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा उत्सव पुढे सुरू ठेवला. यंदाही मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करण्यात येतोय. शिवसेनेच्या शिंदे आणि ठाकरे गटाचे नेते, पदाधिकारी या देवीच्या दर्शनासाठी येत असतात. रविवारी सायंकाळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे येथील देवीचं दर्शन आणि महाआरती करण्यासाठी आल्या होत्या. त्यांच्या समवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते खासदार राजन विचारे, मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर, श्रद्धा जाधव, उपनेत्या विशाखा राऊत, जिल्हा प्रमुख केदार दिघे, महिला जिल्हा संघटक रेखा खोपकर, समिधा मोहिते, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, रोशनी शिंदे, सचिन चव्हाण यांच्यासह ठाण्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्यानंतर रश्मी ठाकरे ठाणे शहरातील ठाकरे गटाची चंदनवाडी भागातील मुख्य शाखेजवळील देवीचं दर्शन घेऊन रामचंद्र नगर येथील एका पदाधिकाऱ्याच्या नवरात्र उत्सवात त्यांनी भेट दिली. तसंच शिवसेना उपनेते स्वर्गीय अनंत तरे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांच्या सार्वजनिक नवरात्र उत्सव देवीचंही दर्शन घेतलं. राबोडी भागातील एका पदाधिकाऱ्याच्या नवरात्र उत्सवातही त्या सहभागी झाल्या होत्या.